श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी सावित्रीने तिचा पती सत्यवान याचे प्राणियमाकडून परत मिळवले होते. त्यामुळे सौभाग्यवती स्त्रिया या दिवशी वडाचं पूजन करतात आणि व्रतसुद्धा केलं जातं. यंदा 2025मध्ये वटपौर्णिमा 10 जून मंगळवारी आलेली आहे. वटपौर्णिमा ही तिथी सकाळी 11:35 मिनिटांनी 10 तारखेला सुरू होत आहे आणि 11 तारखेला दुपारी 1:13 संपत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत तुमच्या घरी किंवा बाहेर वडाच्या झाडाला जाऊन वडाची पूजा अतिशय साध्या सोप्या पद्धतीने कशी करावी, यासाठी काय साहित्य लागणार आहे, वटसावित्रीचा उपवास कसा करायचा आहे, या उपवासाला काय खायचं असतं, हा उपवास कधी सोडावा, त्याचबरोबर गर्भवती महिलांनी उपवास करावा का किंवा वडाचं पूजन कसं करावं, या व्यतिरिक्त अजून तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. जसं की मासिक पाळी संदर्भातील किंवा मासिक पाळीचा चौथा दिवस असेल तर 2 वेळा डोक्यावरून नाहू करून पूजा करावी का, किंवा सुतक आलेलं असेल, घरामध्ये कोणी बाळंतीण झालेली असेल तर अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि सर्वात अगोदर स्नान करून उगवते सूर्याला अर्घ द्यायचा आहे. सूर्याला अर्घ देऊन झाल्यानंतर आपला दरवाजा स्वच्छ करून दारामध्ये एक छोटीशी का होईना तुम्हाला रांगोळी काढायची आहे. उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचं आहे, उंबरठ्याचं पूजन करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरातील देवाचं पूजन करायचं आहे. देवपूजा तशीच राहू द्यायची, दार स्वच्छ करायचं नाही, उंबरठ्यांचं पूजन करायचं नाही आणि डायरेक्ट स्वयंपाक किंवा वडाचं पूजन करायचं हे अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे दार स्वच्छ करून दारात रांगोळी काढून त्यानंतर घरातील देवघरातील देवांची पूजा करूनच आपल्याला वडाची पूजा जी आहे ती करायची आहे. आता वडाची पूजा करण्यासाठी एखादा मोठा ट्रे असेल किंवा एखादं मोठं ताट असेल तर त्यामध्ये सर्व साहित्य तुम्हाला जमा करायचं आहे, काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग घराच्या आजूबाजूला किंवा तुमच्या सोसायटीमध्ये कुठे वडाचं झाड असेल तिथे आपल्याला पूजेसाठी जायचं आहे. सुरुवातीला बाहेर जाऊन पूजा कशी करायची हे सांगते आणि त्यानंतर मग घरातील घरात पूजा कशी करायची हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्या अगोदर जे काही प्रश्न बऱ्याच जणांना पडलेले आहेत त्याचं उत्तर बघूया. वटसावित्रीचा उपवास कसा करावा? वटसावित्रीचा उपवास हा वेगवेगळ्या भागांमध्ये, वेगवेगळ्या शहरांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने करण्याची पद्धत आहे. तर तुमच्या भागात, तुमच्या शहरात कशा पद्धतीने वटसावित्रीचा उपवास केला जातो याची माहिती तुम्ही काढा आणि त्यानुसार प्रथम तुम्ही उपवास करण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्हाला माहिती मिळालीच नाही तर मग तुम्ही व्हिडिओमध्ये जे ऐकताय किंवा तुम्हाला अजून कोणी काय सांगतंय त्यानुसार तुम्ही उपवास करू शकता.
कारण आपल्या घरातील किंवा आपल्या एरियातील ज्या रूढी परंपरा आहेत त्या पाळणं आणि त्यानुसारच सणवार किंवा व्रतवैकल्य साजरं करणं हे आपलं प्रथम कर्तव्य असतं. तर बघा, माझ्या माहितीनुसार वटसावित्रीचा उपवास करण्याच्या 3 पद्धती आहेत. त्यातील पहिली पद्धत जी आमच्या भागांमध्ये केली जाते ते म्हणजे वडाची पूजा करेपर्यंत उपवास धरला जातो. त्या या वेळेमध्ये वडाची पूजा करेपर्यंत तुम्ही चहा घेऊ शकता, दूध, कॉफी घेऊ शकता, एखादं फळ किंवा ज्यूस घेऊ शकता. पण फराळामध्ये कोणतेही पदार्थ खाल्ले जात नाहीत किंवा अजून काही खाल्ले जात नाही. डायरेक्ट वडाचं पूजन झाल्यानंतर जो काही आपण पूर्णावरणाचा स्वयंपाक केलेला आहे तो जेवण करून हा उपवास जो आहे तर तो सोडला जातो. पण आजकाल बघा, बऱ्याच जणांना औषधं गोळ्या आहेत, सकाळच्या गोळ्या, दुपारच्या गोळ्या असं काही डॉक्टरांनी रिस्ट्रिक्शन सांगितलेलं असतात. तर त्यामुळे आजकाल बरेच जण फराळाचे पदार्थ जे आहेत तर ते खाऊ लागलेले आहेत. जसं की साबुदाणा असेल, भगर असेल किंवा अजून कोणती फराळाचे पदार्थ आहेत ते खात आहेत. आणि गोळ्या वगैरे घेऊन मग वडाचं पूजन झाल्यानंतर जो काही स्वयंपाक बनवलेला आहे तो खाऊन हा उपवास सोडतात. तर तुमच्या याच्यानुसार तुम्ही करू शकता. दुसरी पद्धत म्हणजे काय की दिवसभर उपवास केला जातो. दिवसभर उपवासाचे फराळाचे पदार्थ खाल्ले जातात, चहा, दूध, कॉफी, फळ घेतली जातात आणि रात्री चंद्र उदय झाल्यानंतर उपवास सोडला जातो. बऱ्याच भागांमध्ये यानुसार केलं जातं. या व्यतिरिक्त बऱ्याच भागांमध्ये अगदी 24 तासाचा उपवास धरला जातो. म्हणजेच हा वट सावित्रीचा संपूर्ण दिवस रात्र उपवास धरला जातो. फराळाचे पदार्थ खाल्ले जातात आणि दुसऱ्या दिवशी वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी हा जो उपवास आहे तर तो सोडला जातो. यानुसार किंवा बऱ्याच जणांकडे तर या दिवशी फक्त पाण्यावर हे व्रत केलं जातं आणि दुसऱ्या दिवशी जेवण करून हा जो उपवास आहे तर तो सोडला जातो. तर तुमच्या याच्यानुसार तुम्ही हा उपवास करू शकता. दुसरा प्रश्न म्हणजे जर तुम्हाला मासिक पाळीचा पहिला दिवस, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा यांपैकी कोणता महिना सुरू असेल, डॉक्टरांनी तुम्हाला कोणतेही रिस्ट्रिक्शन सांगितलेलं नाही आहे, तुम्हाला डॉक्टरांनी बेडरेस्ट सांगितलेली नाही आहे, सर्व तुम्ही हेल्दी आहात, तुम्हाला कोणतेही बंधन डॉक्टरांनी घातलेले नाही आहेत, तर मग अशा वेळेत तुम्ही वटसावित्रीचा उपवास पण करू शकता आणि वडाची पूजा पण तुम्ही करू शकता. घरच्या घरी करा किंवा वडाच्या झाडाजवळ जाऊन तुम्ही करा, ते तुमच्यावर आहे, पण तुम्ही ती करू शकता. पण डॉक्टरांनी तुम्हाला बेड रेस्ट सांगितलेली आहे, उपवास करू नका असं सांगितलेलं आहे, काही कॉम्प्लिकेशन सांगितलेले आहेत, तर मग तुम्ही यावर्षी वडाची पूजा करू नका आणि वटसावित्रीचा उपवाससुद्धा करू नका.
एक वर्ष गॅप घेऊ शकता, काहीही हरकत नाही. तब्येतीची काळजी घ्या आणि पुढच्या वर्षी मग तुम्ही वडाची पूजा आणि उपवास जो आहे तर तो तुम्ही करू शकता. मासिक पाळीचा चौथा दिवस आहे, मग 2 वेळा डोक्यावरून पाणी घेऊन नंतर वडाची पूजा केली तर चालते का? तर बघा, भलेही तुम्ही 2 वेळा काय 10 वेळा जरी डोक्यावरून पाणी घेतलं आणि जर चौथ्या दिवशी तुम्हाला फ्लो सुरू असेल, ब्लिडिंग सुरू असेल तर तुम्ही पूजा नाही करू शकत. पण चौथ्या दिवशी तुम्हाला फ्लो जो आहे तो पूर्णपणे बंद असेल तर मग अशा वेळेला 2 वेळा डोक्यावरून न्हावं करून तुम्ही वडाची पूजा केली तरीसुद्धा चालू शकतं. मासिक पाळीचा पहिला, दुसरा, तिसरा दिवस असेल किंवा चौथा दिवस आहे, तुम्हाला फ्लो सुरू आहे तर मग अशा वेळेला तुम्ही फक्त व्रत करायचं, म्हणजेच वटसावित्रीचा उपवास तुम्ही करायचा. तुमच्या तिथे कशा पद्धतीनुसार केला जातो त्यानुसार पण तुम्ही वडाचं पूजन करू शकत नाही. वडाचं पूजन तुमच्या घरातील इतर मंडळींनीही, जसं की तुमच्या सासूबाई असतील, तुमच्या जाऊबाई असतील, त्यांनी केलं तर चालतं, पण तुम्ही वडाची पूजा करू शकत नाही. बाहेर वडाच्या पूजेला जेव्हा आपण जातो तेव्हा एखाद्या ट्रेमध्ये किंवा ताटामध्ये सर्व साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे. आता पूजा कशी करायची याच्यासोबतच काय काय साहित्य लागणार आहे हे मी तुम्हाला सांगते. बाहेर वडाच्या पूजेला जेव्हा आपण जातो तर तिथे गेल्यानंतर खाली बसायचं, एखादं आसन वगैरे घ्यायचं आहे. तिथे असेल तर अतिशय उत्तम, पण बऱ्याच वेळेला आपण आपल्या घरातून घेऊन गेलो तर ठीक राहील. तर त्या आसनावर बसायचं आहे. जो काही आपण दिवा घेऊन गेलेलो आहोत तो दिवा सुरुवातीला लावून घ्यायचा आहे, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने ज्या काही आपण गोष्टी करत असतो तर त्याचं पूर्ण पुण्यफळ जे आहे ते आपल्याला मिळत असतं आणि देवी देवता त्यांचा स्वीकार करतात. अग्निदेवतेच्या साक्षीने जे काही आपण कार्य केलं आहे त्याचा म्हणून दिवा लावून घ्यायचा. त्यानंतर 2 वेळेची पाणी आपल्याला ठेवायचे आहे. त्यावर थोडेसे गहू किंवा तांदूळ जे काही आहे ते तुम्ही सोबत घेऊन गेलेले आहात तर ते थोडंसं ठेवायचं आणि त्यावर एक सुपारी ठेवायची आहे. ही सुपारी म्हणजे गणपती बाप्पा स्वरूप यांचं आपण सुरुवातीला पूजन करायचं. हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं. त्यानंतर फूल अर्पण करून घ्यायची आणि आंब्याचा किंवा तुम्ही साखर वगैरे सोबत जी आपण नेलेली आहे त्यांचा नैवेद्य दाखवून नमस्कार करून त्यानंतर आपल्याला वडाचं पूजन करायचं आहे. वडाचं पूजन करण्यासाठी सुरुवातीला थोडंसं पाणी त्या वडाच्या झाडाच्या बुंद्याशी अर्पण करायचं. त्यानंतर थोडंसं दूध अर्पण करायचं आणि परत थोडंसं स्वच्छ पाणी अर्पण करायचं. त्यानंतर वडाच्या झाडाला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही हार आणलेला असेल तर तो घालून घ्यायचा किंवा जी काही तुम्ही फुलं आणलेली असतील तर ती फुलं अर्पण करायची आहेत. आणि त्यानंतर मग आपल्याला जे काही आपण धागा आणलेला आहे तर तो धागा जो आहे तो 7 वेळेला वडाच्या झाडाला आपल्याला गुंडाळून घ्यायचा आहे. पांढरा सुती धागा असतो तो 7 वेळेला क्लॉकवाईज आपल्याला प्रदक्षिणा घालत ओढून घ्यायचा आहे आणि या धाग्याला शेवटी गाठ बांधायची नाही.
तुमच्याकडे रीळ जशा तशी तिथे ठेवण्याची पद्धत असेल तर इतर जे धागे असतील तर त्याच्यामध्ये ही रीळ अडकून ठेवायची. बाकी तुमच्याकडे धागा साफ झाल्यानंतर जो उरलेला धागा असतो तो तोडून घ्यायचा. तर मग अशा वेळेला तो धागा तोडून घ्यायचा आणि जो सातव्या याचा जो धागा आहे तो तिथे इतर जे धागे असतात त्यांच्यामध्ये अडकून घ्यायचा आहे, पण तिथे गाठ मारायची नाही आहे. मग 7 वेळा धागा गुंडाळल्यानंतरच वटसावित्रीची जी ओटी असते तर ती ओटी आपल्याला भरून घ्यायची आहे. वटसावित्रीची कथा ऐकायची आहे किंवा सांगायची आहे. तिथे बघा बऱ्याच जणी महिला ज्या असतात ती कथा वाचत असतात. कोणी तिथे वाचत असेल तर तुम्ही तिथे बसून ऐकली तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही वाचन करा, इतर महिलांनी ती ऐकली तरीसुद्धा चालते. कथा तिथे वडाच्या झाडाखालीच वाचन करायचं आहे किंवा ऐकायचे आहे. त्यानंतर वडाची आरती करून मग आपल्याला आपलं आसन सोडायचं आहे किंवा तिथली पूजा वगैरे आपली पूर्ण झाली असं आपल्याला समजायचं आहे. वडाची आरती जी आहे ती तुम्हाला यूट्यूबवरती मिळून जाईल किंवा गुगलवरती सुद्धा मिळून जाईल. आरती झाल्यानंतर तिथे 5 महिलांची तुम्ही ओटी भरू शकता किंवा तिथे 5 महिलांच्या ओटीमध्ये थोडेसे गहू आणि एक आंबा असं आपल्याला द्यायचं आहे. आपण 5 महिलांना द्यायचं, त्या 5 महिला आपल्याला सेम याच पद्धतीने गहू आणि आंबा आपल्या ओटीमध्ये देत असतात. तर या दोन्हींपैकी तुमच्याकडे जे करण्याची पद्धत आहे ते तर तुम्ही करू शकता किंवा या दोन्ही पद्धती तुमच्याकडे नसतील तर तिथे आहेत त्या महिलांना किंवा तुमच्या ओळखीच्या महिलांना किंवा कमीत कमी 5 महिलांना तुम्हाला हळद कुंकू जे आहे ते लावायचं आहे आणि त्यानंतर मग आपण आपल्या घरी येऊ शकतो. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर बऱ्याच जणांच्या घरी बघा या दिवशी पतीचं औक्षण करण्याची पद्धत आहे. मग घरी आल्यानंतर मिस्टरांना औक्षण करायचं आणि त्यानंतर पूर्णावरणाचा जो काही आपण स्वयंपाक बनवलेला आहे तर तो खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे. जर तुमच्याकडे पूजा करेपर्यंत उपवास करण्याची पद्धत असेल तर बाकी तुमच्याकडे जेव्हा उपवास सोडला जातो त्याच्यानुसार तुम्ही उपवास जो आहे तर तो सोडू शकता. आता घरच्या घरी पूजा करायची असेल तर घराच्या आजूबाजूला कुठे नर्सरी असेल तर वटपौर्णिमेच्या अगोदरच एक वडाचं झाड तुम्ही खरेदी करून आणू शकता आणि त्याचं पूजन वटसावित्रीच्या दिवशी तुम्ही करू शकता. बरेच जण काय करतात की वडाच्या झाडाची फांदी तोडून आणतात आणि घरी ते एखाद्या कुंडीमध्ये लावून त्याचं पूजन करतात, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. कारण मी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे हे व्रत जे आहे ते आपण आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी करतो आणि तुम्ही जर ज्या फांदीमध्ये जीवच नाही आहे, प्राणच नाही आहे, त्या झाडापासून त्याची फांदी तोडून त्याचं तुम्ही पूजन करताय, अशा निर्जीव यास त्यांच्यामध्ये प्राणच नाही आहे, त्याचा तर याचा काहीच फायदा होणार नाही. मग यापेक्षा तुम्ही काय करू शकता की पूजा साहित्याच्या दुकानामध्ये वटपौर्णिमेचा कागद मिळतो, तर तो कागद आपण आणून त्याचं तुम्ही पूजन केलं तरी चालेल. किंवा तुम्ही गुगलवर वडाच्या झाडाचं एखादं चित्र हे करून त्याची प्रिंट तुम्ही काढून घेऊ शकता. त्या प्रिंटच्या वडाच्या झाडाच्या प्रिंटची तुम्ही पूजा केली तरीसुद्धा एक वेळ चालेल, पण वडाच्या फांदीची झाडाची फांदी तोडून त्याचं पूजन करणं जे आहे तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. आणि बऱ्याच वेळेला बघा बोनसाई वडाचं झाडसुद्धा मिळतं, म्हणजे ज्याची वाढ खुंटवलेली असते. आपण आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत करतो आणि वाढ खुंटवलेल्या वडाचे पूजन करतो, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. तर हेही तुम्ही करू नका. खरं तर बघा, वडाचं पूजन हे ज्या वडाच्या झाडाला पारंब्या असलेल्या असतात त्या वडाचं पूजन करायचं असतं. जे वडाचं झाड 8 वर्षापेक्षा मोठं आहे, खरं तर अशा झाडाची वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करावी. पण हे शक्य नसेल तर किमान नर्सरीमधून एखादं वडाचं झाड आणून त्याचं पूजन करायचं आणि मग दुसऱ्या दिवशी किंवा तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादं मंदिर असेल तर त्या मंदिराच्या परिसरामध्ये एखादा आश्रम असेल किंवा आजूबाजूला एखादं शेत असेल तर त्या शेतामध्ये तुम्हाला हे झाड लावून घ्यायचं आहे. हे झाड जसं जसं मोठं होईल तसं तसं आपली प्रगती होते, आपल्या पतीचं आयुष्य वाढतं, असं त्यामागील भाव आहे. तर तुम्ही हे करू शकता. बाकी नाही तर तुम्ही रस्त्याच्या कडेला लावा, एखाद्या मोकळ्या जागी लावा, तुमच्या हातून वृक्षारोपण पण होईल आणि ते जसं जसं मोठं होईल तसं तसं तुमच्या पतीला दीर्घायुष्यसुद्धा मिळेल. त्यामागील भावसुद्धा मग हे केलं तर अतिशय उत्तम राहील. घरच्या घरी पूजा करण्याची जी काही कुंडी असेल झाडाची, तर एक पाट घ्यायचा, त्यावरती कुंडी ठेवायची, पाटाच्या आजूबाजूला रांगोळी काढून घ्यायची आहे. सेम सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा, आपण बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. सुरुवातीला त्या झाडाला पाणी अर्पण करून घ्यायचं, त्यानंतर चमचाभर दूध अर्पण करायचं, परत स्वच्छ पाणी अर्पण करायचं, हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर फुलं किंवा जो काही हार असेल तो अर्पण करून घ्यायचा, वस्त्रमाळ अर्पण करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जो आपण धागा घेतलेला आहे तर तो 7 वेळा आपल्याला गुंडाळून घ्यायचा आहे, प्रदक्षिणा मारत मारत. आणि त्यानंतर मग आंब्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, वटसावित्रीची ओटी भरायची आहे. आणि मग तुमच्या घरामध्ये तुमच्या सासूबाई जाऊबाई वगैरे असतील तर आपण एकमेकांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. सेम जसं आपण बाहेर एकमेकींची ओटी भरतो तर तशी ओटी भरून घ्यायची आहे किंवा एकमेकींच्या ओटीमध्ये आंबा आणि त्यासोबत गहू तुम्हाला द्यायचा आहे. आणि यानंतर मग तुम्ही कथा ऐकायची आहे. घरामध्ये इतर कोणी वाचत असेल किंवा तुम्ही स्वतः कथा जी आहे ती वाचायची आहे. त्यानंतर वट व सावित्रीची आरती करून तुम्हाला आपलं आसन जे आहे ते सोडायचं आहे. तर या पद्धतीने घरच्या घरी आपण पूजन करू शकतो. आणि जेव्हा आपण घरी पूजन करतोय तर त्यावेळेला आंब्याचं पूजा करताना नैवेद्य तर दाखवायचंच आहे, पण नंतर तुम्ही जो काही पूर्णावरणाचा स्वयंपाक केलेला असेल तर त्याचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतो. तर अशा प्रकारे घरच्या घरी आपण बाहेर जाऊन तुम्ही वडाचे पूजन करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.